भोकरदन येथील शासकीय गोदाम येथे असलेले नोंदणीकृत हमाल हे खासगी हमालाकडून काम करून घेत असल्याने त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, याकरिता भोकरदन तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मगरे यांचं आमरण उपोषण सध्या सुरू आहे. गेले 20 ते 25 वर्षापासून नोंदणीकृत असलेले हमाल हे अंत्योदय योजनेचा लाभ घेत असून स्वतः काम न करता खासगी हमालाकडून काम करून घेत असल्याने कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याने दोषींवर कारवाई करावी, यासह इतर मागण्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मगरे हे आमरण उपोषण करीत आहेत. तर उपोषणाचा दुसरा दिवस निघाला असून देखील तहसील प्रशासन यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली नसल्याचे मगरे यांनी कॅमेरासमोर बोलताना सांगितले.
काय सांगाल तुम्ही, तहसील कार्यालय भोकरदन या ठिकाणी उपोषण करता, काय विषय तुमचे, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी राजेंद्र नामदेवराव मगरे, बदनापूर शहर येथे माजी सरपंच आणि माजी नगरसेवक आहे. मी बदनापूर भोकरदन गोदामविषयी जो हमालामार्फत भ्रष्टाचार चालत आहे त्या संबंधित उपोषणासाठी बसलेलो आहे. या ठिकाणी सिपोरा बाजार येथील श्रमशक्ती हमाल संस्था ही रजिस्टर्ड संस्था आहे. या संस्थेमध्ये सईद मुन्शी बेग, शहजाद बेग असे घरातील 5-6 व्यक्ती आहेत आणि इतर 9 जण आणि इतर 9 असे 9 ते 10-12 जण रजिस्टर्ड हमाल आहेत. परंतु या संस्थेमार्फत बोगस हमालामार्फतच काम करून त्या बोगस हमालामार्फत म्हणजे फक्त त्यांना जे राशन दुकानदार आहेत त्यांच्याकडूनच 4 रुपये 5 रुपये दरानं माल उतरून आणि उचलून घेतात. परंतु या ज्या श्रमशक्ती हमाल संस्था आहे याला शासनाकडून प्रति क्विंटल 35 रुपये 47 पैसे याप्रमाणे पैसे येतात. हा सर्व पैसा हा शहजाद बेग किंवा त्याचा सचिव आहे आणि अध्यक्ष त्याचा सईद बेग आहे, हे परस्पर पैसे लाटून वर्षाला या हमालाच्या नावावर 5 ते 6 कोटी रुपये बिल काढत आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी माहिती अधिकार दिलेले, परंतु काही अधिकाऱ्यांना आम्हाला माहिती दिलेली नाही. आम्हाला 3 वर्षाचे ते 4 वर्षाची माहिती भेटली. त्या माहितीनुसार त्यांनी जवळजवळ 15 कोटी 15.5 कोटी बिल फक्त 4 वर्षात काढलेले हमालाच्या नावावर. आणि हे सर्व घोटाळा उघडकीस आम्ही आणलेला आहे. आमच्याकडे त्याच्या संदर्भात पुरावे पण आहेत, माथाडीचे पुरावे असतील, त्यानंतर त्याचं बिल असेल. तर आमची याची अशी मागणी आहे की हे ज्या संस्था हमालामार्फत बोगस हमालामार्फत काळ्या बाजारात बी राशन विकले जाते. त्यानंतर माझं असं म्हणणं आहे की शासनाचा एक नियम GR आहे की अंत्योदय योजना किंवा प्राधान्य योजना याच्यात जो माल उचलते, धान्य उचलणारे लोक आहेत त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 21,000 किंवा 15,000च्या आत पाहिजे. परंतु ह्या जे हमाल रजिस्टर्ड हमाल आहेत 10 ते 12 जण, हे शासनाकडून माथाडी कामगारकडून कमीत कमी महिन्याला 60 ते 70 हजार रुपये महिना घेतात. त्याच्यामुळे त्याचं वार्षिक उत्पन्न बनत आहे 7 ते 8 लाख रुपये.
त्यानंतर त्याच्याकडे 5 एकर 10 एकर जमिनी आहेत, त्याच्याकडे घरे आहेत, RCCचे 2-2 तळाचे, 4 चाकी वाहन आहे. म्हणजे इतकं सगळं असताना ते अंत्योदयाचा आणि प्राधान्याचा माल उचलतात आणि ते दुकान सेपोरामध्ये त्याच्या जावायचंच आहे. तर माझं या म्हणण्यानुसार आहे की सगळे लोक जे उपोषणाला ते अर्ज देतात, मग ते म्हणतात आम्ही चौकशी करून सांगू. परंतु मी जे जे निवेदन दिलेलं आहे हे या निवेदनामध्ये मी त्याच्या संबंधित सर्व त्याचे जे पुरावे आहेत, समजा त्याच्यामध्ये त्याचे पत्रकाराच्या बातम्या आलेल्या या ठिकाणी 26 जानेवारी पत्रकारांना उपोषण केलं होतं सुरडकरनं. त्यानंतर हे त्याचे माथाडीचे बिल 5 कोटी, हे एक 5 कोटी, म्हणजे हे खरे वार्षिक त्यांनी बिल उचललेले हे 10 हमालाच्या नावावर. त्यानंतर माझं असं म्हणणं आहे की हे जे अंत्योदयाचा माल उचलतात हे त्याचा GR नुसार 15,000 वार्षिक उत्पन्न पाहिजे अंत्योदय आणि प्राधान्यासाठी. त्यानंतर जे व्यक्ती या कोर्टाचा आदेश, त्याच्यानंतर मी त्याचं संपूर्ण माहिती तयार केलेली आहे, त्याच्यावर जमिनी किती आहे, गट नंबर किती आहे. त्यानंतर त्यांनी जे APL ला माल उचललेला आहे हे 7/12 पण आहे त्याचे सगळ्यांचे. त्याच्यानंतर APL ला उचललेला मालाचं बी त्याचं हे त्याचे घराचे पुरावे संबंधित व्यक्तीच्या. त्यानंतर हे APL मार्फत आहे किंवा अंत्योदय प्राधान्य याचे माल उचलल्याचे. माझं असं म्हणणं आहे हे संचालक मंडळ वर्षाला 7 ते 8 लाख रुपये पैसे उचलत आहेत शासनाकडून, त्यांच्यावर सविस्तर त्यांचे जे माल संचालक मंडळ आणि त्याच्या कुटुंबियावर शासनाने नायब तहसीलदार असेल किंवा ते यांनी गुन्हा दाखल करावा. तसेच माझं एक असं म्हणणं आहे की पत्रकार सुरडकर यांनी 30/10/2024 तिथं कॅमेरे बंद असल्यामुळे डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग केली होती. त्या ठिकाणी बोगस हमाल आढळून आले. त्या ठिकाणी पंजाबराव सुरडकर हे गोदामपाल तिथे उपस्थित नव्हते, तरी त्या ठिकाणी राशनचा आलेला माल ट्रक खाली होत होता, मग तिथं बोगस हमाल काम करीत होते. पत्रकार सुरडकरनं विचारलं गोदामपाल कुठे, तर याविषयी 7 तारखेला 7/1 जानेवारीला तहसीलच्या पथकाने चौकशी केली असता पंजाब सुरडकर यांचं म्हणणं आहे की मी राजूर येथे ज्वारी खाली करत होतो. मग ते जर बदनापूर इथे एवढा मोठा ट्रक खाली होत असताना उपस्थित नव्हते, तिकडं खाली करत होते. मग इथे कोणते हमाल रजिस्टर हमाल काम करत होते किंवा बोगस करत होते, सरळ सरळ लक्षात येत आहे तिथं. माझं एक म्हणणं आहे, जर पत्रकार सुरडकर खोटा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, नाही तर मग पंजाबराव सुरडकरवर गुन्हा दाखल करा, कारण तो तिथे उपस्थित नव्हता, नाहीतर मग बोगस हमालावर करावा. तसेच यांनी जे 7 तारखेला चौकशी केलेली त्या चौकशीमध्ये त्यांनी त्याचे आम्हाला जे कोणतेही पुरावे मागितले नाही, आढळून आले नाही. त्यांनी आधार कार्ड केलेले आहे 7 तारखेचे याच्यामध्ये.
वार्षिक वार्षिक एवढं मोठा भ्रष्टाचार करतात, हमालाच्या नावावर बोगस हमाल ठेवतात, तर त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांचं आधी काम आहे, तर त्यांच्यावरती का कारवाई करा अशी मागणी करत नाही तुम्ही?
तर मी ते माझं तेच म्हणणं आहे की बोगस हमालावर किंवा हे जे एवढे लाखो बिल उचलतायत याला जे अधिकारी त्याला मिळालेले असेल, मग त्या अधिकाऱ्यामध्ये गोडामपाल असेल, इथल्या पुरवठा विभागाचे नायब साहेब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल किंवा DO madam जे जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यावर सुद्धा, आणि ही जे अंत्योदयचा माल उचलत आहे हे संचालक मंडळ, याची माहिती तलाठी मंडळ अधिकारी यांनी पण याला द्यायला पाहिजे. हे सर्व ऑनलाईन गोष्टी आहे. मी यांच्यावर बी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केलेली आहे. जर हे ते गुन्हा दाखल करीत नसेल तर यांनी मला सरळ सरळ पत्र द्यावं की आम्ही आमच्या अखत्यारीत नाही, आणि मला जर यायची जे प्रॉपर्टीची माहिती दिलेली याच्या प्रॉपर्टीनुसार यांनी याच्यावर गुन्हा दाखल करावा. सगळ्यात पहिले अंत्योदयचा माल उचलतात, शासनाची दिशाभूल करून म्हणून शासनाने गुन्हा दाखल करावा. दुसरा हा गुन्हा त्यांनी ईडीकडे वर्ग करण्यात यावा, नाही तर आम्हाला एक पत्र देण्यात येईल की आम्ही आमच्या स्तरावर कारवाई करू शकत नाही, मग तुम्ही कोर्टात जा. याच्या मार्फत सगळे सगळे अधिकारी वगैरे सगळे त्याच्यामध्ये सामील असल्यामुळे कोणीच त्याच्यावर कारवाई करत नाही.
कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाला?
माझा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु आज बी आम्ही निवेदन दिल्यापासून आमच्याकडे अजून कोणी आलेलं नाही. ना नायब तहसीलदार आले किंवा त्याचे कर्मचारी आले किंवा कोणीच आलेलं नाही की तुम्ही का उपोषणास बसले म्हणून.
Sonaji Jogdand, star Maharashtra news, Bhokardan.